CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी श्री सचिन भाऊ हिरा राठोड यांची निवड. छत्रपती संभाजीनगर मधील युवा उद्योजक म्हणून ओळखले जाणारे, राजकारणामध्ये चाणक्य बुद्धिमत्ता, युवा पिढीच्या गळ्यातील ताईत, अनेक युवकांना उद्योजक बनवण्यामध्ये मोलाचा वाटा असलेले सचिन भाऊ राठोड यांना नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष किरण भाऊ चव्हाण व राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुकेश भाऊ राठोड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रमेश भाऊ चव्हाण, महिला प्रदेश अध्यक्ष आशाताई राठोड यांच्या नेतृत्वामध्ये यांची निवड महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी केली आहे. यावेळी उपस्थित संभाजीनगर जिल्हाध्यक्ष लहू भाऊ, संभाजीनगर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ जाधव व सीताराम भाऊ राठोड, रामाभाऊ राठोड, कृष्णभाऊ पवार, विष्णुभाऊ पवार, दिलीप भाऊ, राजेश भैया राठोड व सगळे अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News करिता प्रतिनिधी राजेश केंधळे, वाजूळ, बजाजनगर.